करवीर तालुक्यातील कणेरीवाडी इथं मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून एक कोटी सत्तावीस लाख रुपयांच्या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन आमदार अमल mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच रोजगार हमी योजनेतून मंजूर झालेल्या विहिरींच्या कामाचाही शुभारंभ झाला. आमदार अमल mahadik यांच्या प्रयत्नातून कणेरीवाडी इथं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्ता मंजूर झालाय. त्यासाठी एक कोटी सत्तावीस लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार अमल mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सुरेश मोरे, पांडुरंग खोत, बाजीराव खोत, रवींद्र मोरे उपस्थित होते. ग्रामीण भागातील विकास कामं मार्गी लावणं आणि नागरिकांचे प्रश्न सोडवणं ही आपली जबाबदारी आहे. पायाभूत सुविधांसह इतरही प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही आमदार अमल mahadik यांनी दिली. गावात बुद्ध विहारासाठी जागा सुचवा, त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देऊ. गावाच्या विकासात कुणीही राजकारण आणू नये असंही आमदार mahadik यांनी नमूद केलं. दरम्यान रोजगार हमी योजनेतून मंजूर झालेल्या विहिरीच्या कामाचा शुभारंभ आमदार mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला शिंगू शेळके, बंडोपंत मोरे, कुमार मोरे, सुभाष भोसले, शीतल शेळके, सुषमा मोरे, अमोल पालकर, सुरेश कदम, वसंत वारके, सचिन खोत, सुरेश हसुरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.